तर मंडळी, आजची आपली रेसिपी आहे बाकरवडी. वाटलं नव्हतं एवढा सोपा पदार्थ असेल. नमस्कार, संध्या रेसिपीमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे आणि लगेचच व्हिडिओला सुरुवात करते. अशाच छान छान रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि त्याचसोबत बेल आयकॉनही बटन दाबा, म्हणजे म्हणजे अशीच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर इथं मी दोन वाट्या मैदा घेतलेला आहे, त्याचसोबत अर्धी वाटी इथं बेसन पीठ घेतले आहे. बेसन पीठ खूप जास्त घालायचं नाही, अगदी थोडंसंच घालायचं आहे. लाईट गेली त्यामुळे थोडासा इथं अंधार पडत आहे. ओवा हातावरच क्रश करून घालायचा आहे, त्याने आपल्या भाकरवडीला चवही चांगली लागते. त्या पिठामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचे. इथं मी तेलाचं मोहन इथं घालणार आहे. हवं असलं तुम्ही थंड तेलही वापरू शकतात, पण मी इथं कडकडीत तेलाचं मोहन इथं घालणार आहे. दोन पोळ्या दोन पळ्या इथं तेल घेतलेलं आहे, कडकडीत तापून घेतलं आहे, पिठामध्ये घालून घ्यायचं आहे. आता हे जे मिश्रण आहे थोडंसं गरम आहे, त्यामुळेच आपल्याला चमच्यानेच थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपले हात भाजणार नाही. नंतरच हातानंच पीठ थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्या पिठाचा असा मुटका झाला पाहिजे, म्हणजे आपलं पीठ अगदी परफेक्ट झालेलं आहे. नंतरच ते आपल्याला थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्यायचं आहे. खूप जास्त एकदम पाणी घालू नका, नाहीतर आपलं पीठ हे खूप पातळ होईल आणि भाकरवड्या नीट आपल्याला लाटता येणार नाही. म्हणून आपल्याला पाणी अगदी जसं लागेल तसं थोडं थोडं करून पाणी घालून घ्यायचं आहे आणि उंडा इथं तयार करून घ्यायचा आहे. तर जसे कणकेचं पीठ असते तसं आपल्याला इथं उंडा तयार करून घ्यायचा आहे. तुमचं माप अगदी योग्य पाहिजे, त्यामुळे तुमची भाकरवडी ही कधीच चुकणार नाही. मैदा आणि बेसन पीठ त्याचं माप अगदी परफेक्ट पाहिजे. तर हे आता लाईट आलेली आहे, त्यामुळे आपल्याला हे दहा मिनटं रेस्ट करून ठेवून द्यायचे, त्यामुळे जरा थोडासा उजीर पडला आहे. इथं साहित्य बघा, इथं बारीक शेव घेतलेले आहेत मी. एक वाटी भाजलेला सुका खोबऱ्याचा खीस घेतला आहे, दोन चमचे बडीशोप घेतले आहेत, तीळ घेतलेले आहेत दोन चमचे, जिरं घेतलेले आहेत दोन दोन चमचे, धना धने घेतलेले आहेत चार चमचे, साखर घेतलेले आहेत दोन चमचे आणि इथं खसखससुद्धा घेतलेली आहेत दोन चमचे. चिंच गुळाची चटणी, चिंच गुळ कुकरमध्ये लावला आहे आणि पाणी टाकून पाच ते दहा मिनटं गॅसवर होऊ दिला आहे. नंतर पूर्ण मिश्रण गाळून घेतलं, चिंच गुळाची चटणी आपली इथं तयार झाली. हा व्हिडिओ तुमच्यासोबत मी शेअर केला होता. तर हे जे साहित्य आहे ते पूर्ण आपल्याला कढईमध्ये भाजून घ्यायचं आहे. ते मी कढई घेतली, कढईमध्ये आपल्याला धने, जिरे आणि बडीशोप हे आपल्याला खरपूस भाजून घ्यायचे. खूप जास्त भाजत बसायची गरज नाही, कच्चेपणा जाईल इतपत आपल्याला सर्व मिश्रण भाजून घ्यायचे. आता हे थोडासा कलर चेंज झाला की त्या मिश्रणामध्येच म्हणजे धने, जिरे, बडीशोप तेच थोडंसं साईडला करायचं आहे आणि जो एक वाटी खोबऱ्याचा खीस केलेला होता आपण तो त्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचा आहे. कढई गरमच आहे त्यामुळे खिसलेला खोबऱ्याचा खीस हा पटकन भाजला जाईल. तुम्ही हवं असल्यास तुम्ही खोबऱ्याचे तुकडे करून इथं भाजू शकतात, पण हवे पाहिजे तसे भाजल्या जाणार नाही ती, म्हणून मी इथं खीस इथं वापरलेला आहे.
सर्व मिश्रण आपल्याला पूर्ण भाजूनच वापरायचं आहे, जेणेकरून आपली बाकरवडी खूप दिवस टिकते, सहज महिना दोन महिने टिकू शकते. म्हणून सर्व मिश्रण आपल्याला भाजूनच इथं वापरायचं आहे. आता हलकासा खोबऱ्याचा कलर बदलला की नंतरच आपण एका मिश्रण हे एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. आता हे जे मिश्रण आपण एका ताटात काढून घेणार आहोत त्याच कढई तीच कढई घ्यायची, तीच कढई गरम आहे त्यामुळे आपल्याला तीळ आणि खसखससुद्धा त्यामध्येच घालून घ्यायचे की जेणेकरून ते पटकन भाजले जाते, खूप जास्त वेळ लागत नाही. थोडीशी खसखस आणि तीळ तडतडायला लागले की नंतर गॅस बंद करून घ्यायचा आहे. आणि जे मिश्रण आपण ताटात काढून घेतलं होतं थंड व्हायला त्या मिश्रणामध्ये आपल्याला तीळ आणि खसखससुद्धा घालून घ्यायची आणि पूर्ण मिश्रण आपल्याला थंड झाल्यानंतरच मिक्सरमध्ये वाटून घ्यायचे. खूप जास्त गरम असताना वाटू नका, पूर्ण थंड मिश्रण झाल्यावरच आपल्याला मिक्सरमध्ये हे वाटून घ्यायचं आहे. आता कलरसुद्धा बदलला आहे, तीळ आणि खसखस लगेच तडतडायला लागली. आपण ते मिश्रण एका ताटात काढून घेऊ आणि पूर्ण मिश्रण हे थंड होऊ द्यायचं आहे. नंतरच मिक्सर जारमध्ये आपल्याला वाटून घ्यायचे आणि वाटताना मात्र खूप जास्त बारीक वाटू नका, थोडीशी भरडच ठेवा की जेणेकरून ते भाकरवडीमध्ये वडीमध्ये ते दिसलं गेलं पाहिजे इतपत आपल्याला ते वाटून घ्यायचे, म्हणजे भरड तयार करून घ्यायची. आता हे दोन टप्प्यामध्ये मी बारीक करून घेणार आहे, कारण मिक्सर जारमध्ये एवढं बसणार नाही, त्यामुळे दोन टप्प्यात तिथं बारीक करून घेणार आहे. आता या मिश्रणामध्ये आपल्याला घालायचं आहे अर्धी वाटी लाल तिखट, खूप तिखट आहे म्हणून मी तर अर्धी वाटी घेतलेलं आहे. चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचे आहे, कारण बाकरवडी आंबट तिखट गोड अशी असते आणि जरा तिखटच असते, त्यामुळे ते खायला चांगले लागते. दोन चमचे इथं साखर घेतलेली आहेत आणि एक चमचा इथं चाट मसाला, त्याने आपल्या बाकरवडीला चवही आणि टेस्टही चांगली लागते, आंबट तिखट गोड. जे शेव घेतले होते मी ते थोडेसे शेव मिक्सरमध्ये घातले आहेत आणि बाकीचे शेव जरा साईडला ठेवले वरतून लावण्यासाठी. आता हे जे मिश्रण आहे अशा पद्धतीनं आपल्याला बारीक करून घ्यायचे, खूप जास्त बारीक नाही आणि जाड नाही, अशी भर म्हणजे जेणेकरून ते बाकरवडी ते सहज दिसल्या गेली पाहिजेत इतपत आपल्याला बारीक वाटून घ्यायचे. जे बाकीचं मिश्रण आहे ते सुद्धा आपल्याला असंच वाटून घ्यायचं आहे. तुम्ही बारीक शेव कुठलेही वापरू शकता, तिथं पिवळे शेव, भुजा शेव किंवा आलू शेव, पण बारीक वापरा, खूप जास्त जाळी नाही आणि बारीक मीडियम साईजचे शेव इथं आपल्याला वापरायचे आहेत. तोपर्यंत आपली कणिक पण चांगली मुरली असणार. आता जेवढी कणिक आपली मुरेल तेवढी आपली बाकरवडी अगदी खुसखुशीत आणि कुरकुरीतसुद्धा लागणार. आता हे पीठ जे आहे ते पीठ आपल्याला पुन्हा एक ते दोन मिनिटं चांगलं चोळून घ्यायचं आहे, म्हणजे मळून घ्यायचं आहे की जेणेकरून आपली बाकरवडी अगदी खायला कुरकुरीत होईल. आता याच उंड्याचे आपल्याला एक छोटी उंडा घ्यायचा आहे आणि एक पोळी आपल्याला लाटून घ्यायचं आहे. तर उंडा घेताना पण आपल्याला अगदी चोळून इथं वापरायचं आहे. आता जेवढा आपला उंडा चोळू ना तेवढी आपली बाकरवडी अगदी कुरकुरीत आणि कुरकुरीत होणार. आता हेच आता थोडंसं पीठ लावायचं आहे आणि नंतर पोळी आपल्याला लाटून घ्यायचं आहे. तर जेवढी पातळ लाटेल इतपत पातळ पण नाही की जेणेकरून आपली बाकरवडी त्यातून मिश्रण सगळं बाहेर येईल. मीडियम जशी आपण नॉर्मल रोजची पोळी लाटतो तशी पोळी आपल्याला लाटून घ्यायची आहे. लहान मोठी साईज तुम्ही केवढीही करा, आता जेवढं पोळपाट आपण त्यानुसार तुम्ही साईज लाटली तरीही चालतं, कारण त्यावरच आपल्याला पूर्ण मिश्रण घालून घ्यायचं आहे.
तर अशा पद्धतीनं मी जे हे पोळी लाटून घेतलीत आणि त्यावर आपल्याला घालायचं आहे चिंचगुळाची चटणी. तुम चिंचगुळाची चटणी पण तुमच्यासोबत मी शेअर केली होती रेसिपी, खूप सोपी रेसिपी आहे. आता ही चटणी आपल्याला पूर्ण पोळीवर दाटसर पसरून घ्यायची की जो मसाला आपण त्यावर पसरवतो त्याला चिटकून बसेल आणि तो बाहेर येणार नाही. आंबट तिखट गोड अशी ही bhakarwadi असते आणि त्यामुळे खायलाही ती चवदार लागते. बाहेरून आणण्यापेक्षा घरीच बनवा आणि अगदी पोटभर खा. आता सध्या मुलांच्या सुट्ट्या चालू आहेत, त्यामुळे अशा वेळेस मुलं बाहेरचं खायला त्यांना आवडत असते. जर आपण त्यांना घरी करून दिलं तर घरी त्यांना आवडेल आणि पोटभर खाईल. आता हे जे मिश्रण आहे चिंचगुळ चटणी आपण लावली होती त्यावर ते वाटलेलं मिश्रण होतं ते आपल्याला त्यावर घालून घ्यायचे. अगदी दाटसर जेवढं दाट लाटता येईल, दाट पसरवता येईल तेवढं आपल्याला मिश्रण त्यावर पसरून घालायचं आहे. वरतून आपल्याला बारीक शेव जे आपण घेतलेले होते त्यावर यावर घालून घ्यायचे पोळीवर आणि ते थोडेसे आपण हलका हलक्याशा हाताने थोडंसं प्रेस करून घ्यायचं की जेणेकरून ते तळताना बाहेर येणार नाही इतपत. हवं असल्यास तुम्ही लाटण्याच्या मदतीने थोडंसं हलकंसं हात फिरून घ्यायचं आहे त्यावर की जेणेकरून ते मिश्रण त्यावर चिटकून बसेल आणि ते बाहेर येणार नाही. आता मी तो शेव पण घालून घेतले त्यावर आणि जे वरतून थोडंसं जाडसर मिश्रण घेतलं होतं ते सुद्धा परत त्यावर पसरून घेतलेले आहेत, म्हणजे जेणेकरून तळताना ते बाहेर दिसलं निघालं नाही पाहिजे आणि वरतून असं मिश्रण भाकरवडीतून तीळ खोबऱ्याचं कूस असं दिसलं गेलं पाहिजे इतपत आपल्याला मिश्रण त्यावर घालून घ्यायचं आहे. आता व्हिडिओत दाखवते त्याप्रमाणे अगदी टाईट रोल आपल्याला करून घ्यायचा आहे. जेव्हा तुम्ही सैल रोल करसाल तेव्हा तो मिश्रणातून आपला ते बाहेर येईल, म्हणून आपल्याला जेवढा घट्टसं रोल इथं तयार करून दाखवायचा आहे. व्हिडिओत दाखवते त्याप्रमाणे अगदी फोल्ड करून आपला रोल तयार करून घ्यायचा आहे. ते एकमेकाला चिटकून बसेल इतपत आपल्याला प्रेस करून घ्यायचं की जेणेकरून ते तळताना बाहेर येणार नाही, अगदी घट्टसं रोल इथं तयार होईल. म्हणजे सुरुवातीचे जे कडे आहेत ते आपल्याला ते थोडा कट करून घ्यायचे की जेणेकरून ते हलकंसं असते आणि त्यातून आपलं मिश्रण बाहेर आलेलं असते, म्हणून दोघी साईडना मी थोडंसं कट इथं करून घेणार आहेत. नंतर हवा त्या आकारामध्ये तुम्ही वड्या कट करून घ्यायच्यात. लहान बारीक साईज तुम्ही कोणत्याही आकारामध्ये ते कट करून घ्यायच्यात. तर मी इथं एक बोट ठेवलेलं आहे, त्या बोटनुसार म्हणजे एक इंचाचा एवढा इथं तुम्ही कट करून घेतलं आहे. त्यानुसार आपल्याला वड्या इथं कट करून घ्यायच्या आहेत. हवं असल्यास तुम्ही बारीक किंवा थोडंसं प्रेस करून जरी चपट्या जरी करून घेतल्या तरीही चालतं. आता यातून जर तुम्हाला असं वाटत असेल आपलं मिश्रण थोडं थोडं बाहेर आलं आहे तर तो हलकंसं हातानं थोडं प्रेस करून घ्यायचं आहे की जेणेकरून आतमध्येच मिश्रण त्याला चिटकून बसेल आणि तळताना ते बाहेर येणार नाही. खूप सोपी रेसिपी बघितलं ना, घरच्याच काही साहित्यातून आपण बनवलेले, खूप जास्त वेळही आपल्याला लागलेला नाहीत. बाहेरून न आणता घरीच बनवा आणि पोटभर खा. मुलं बाहेरून खाण्यापेक्षा घरीच त्यांना तुम्ही बनवून देऊ शकतात. आता सध्या मुलांच्या सुट्ट्या चालू आहेत, त्यांना घरी मुलांना घरचं जेवण नको आणि बाहेरचंच खायला आवडत असते. अशा वेळेस आपण मुलांना घरीच बनवून द्यायचं असते, तर मुलांना नक्कीच आवडणार असे जर तुम्ही रेसिपी बनवून दिल्या तर. आता ह्या जे मी दोन रोल इथं करून घेतले, बाकीचे रोल मी नंतर लाटणार आहे. सुरुवातीला कडकडीत तेल आपण क क तापून घ्यायचं आहे, नंतर मिडियम गॅस करून त्यावर हे तळून घ्यायचे. अगदी ब्राऊन रंग येईपर्यंत आपल्याला वड्या ह्या तळून घ्यायच्या आहेत. खूप जास्त कडकडीत नको, सुरुवातीला कडक तेल तापून घ्यायचे, नंतर मिडियम गॅसवर आपल्याला तळून घ्यायचे. अगदी एक ते दोन मिनटं आपल्याला ह्या वड्या तळायला लागणार आहे. ब्राऊन रंग येईल इतपत आपल्याला तळून घ्यायचे आहेत.
तर मिश्रणातून तुमच्या त्या व वड्यामधून जर आपलं मिश्रण बाहेर येत असलं थोडंसं त्याला प्रेस करून घ्यायचं आहे, म्हणजे ते आतल्या आत दबल्या जातं आणि जेणेकरून ते तळताना ते बाहेर येणार नाही. ब्राऊन रंग येईल, नंतर आपल्याला ते वड्या ताटात काढून घ्यायचे. बघू शकता जसं बाहेर वड्या उरतात बाकरवडी तसंच आपल्या बाकरवडीचा रंग इथं आलेला अगदी सुरेख. जसं मार्केटमधून आपण बाकरवडी आणतो सेम तशाच पद्धतीने इथं झालेलं आहे. तुम्ही बघितल्यानंतर आणि करून बघितल्यानंतर समजणार तुम्हाला नक्की कशा झाल्या आहेत, तर मार्केटमध्ये भेटतात तशा झाल्या आहेत का कशा, कारण आपण घरी केलेल्या कधीही चांगल्या असतात. अशा पद्धतीनं जे आहे ते मी बाकीच्या बाकरवड्या त्यातसुद्धा मी तळून घेणार आहेत. तिथे मी जवळपास सगळ्या बाकरवड्या इथं तळून घेतल्या आहेत आणि त्या मिश्रणामध्ये भरपूर साऱ्या बाकरवड्या इथं तयार झाल्या. जवळपास एक किलो आपण बाकरवडी इथं तयार करून घेतली आहे. दिसायला पण खूप सुंदर आणि खायला पण अगदी कुरकुरीत अशी बाकरवडी आपली इथं तयार झाली. बघितलं ना किती सोपी रेसिपी आहे, तुम्हाला तळूनसुद्धा दाखवते. अगदी कुरकुरीत बाकरवडी आपली इथं तयार झाली आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला माझा कसा वाटला मला तर नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. चला तर भेटूया पुढच्या अशा नवीन व्हिडिओमध्ये किंवा नवीन रेसिपीजमध्ये. तोपर्यंत धन्यवाद सगळ्यांना.